सिंदेवाही येथील सीडीसीसी बँकेला लागली आग, लाखोंचे नुकसान. आज दिनांक एकवीस मे दोन हजार चोवीस ला सकाळी आठ वाजता चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही येथील जिल्हा मध्यवर्ती बँकेला आग लागली. या आगीत बँकेचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. सविस्तर वृत्त असे की मंगळवारला सकाळी आठ वाजताच्या सुमारास सीडीसीसी बँकेच्या तिसऱ्या माळ्यावरून धुवा निघताना आढळून आला. आजूबाजूच्या परिसरातील लोकांनी याची माहिती पोलिसांना व अग्निशमन दल यांना देण्यात आली. दार तोडून आत प्रवेश केल्यावर बँकेच्या तिसऱ्या माळ्यात शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचे निदर्शनात आले. अग्निशमन दल यांना पाचारण करण्यात आले व लगेच लोकांच्या मदतीने व अग्निशमन दलाच्या पाण्याच्या फोर्सने आग आटोक्यात आणण्यात आली. अन्यथा खूप मोठी घटना घडली असती. यावेळी शाखा व्यवस्थापक जिल्हा मध्यवर्ती बँक सिंदेवाही यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की आग शॉर्ट सर्किटमुळे लागली आहे. यात लाखो रुपयांचे नुकसान झाले असा प्राथमिक अंदाज आहे. सिंदेवाही प्रतिनिधी Aman Qureshi, news twenty four, aapki awaz.